नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, अशी एक आम्ही एक वस्तू घेऊन आलेलो आहे. ती वस्तू तुम्ही ओळखायची आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवायची कशाची आहे, कोणती आहे, काय आहे, कशाचं झाड आहे आणि ती काय आहे, आम्हाला लव कमेंटमध्ये आम्हाला कळवायची मित्रांनो. मित्रांनो, हे पहा, अशा प्रकारची वस्तू हे पहा, तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा, ही अशी वस्तू, हे शेवा अशी बघा, तुम्हाला डबल डबल दाखवतो मित्रांनो, म्हणजे तुम्हाला ओळखू आली पाहिजे कशाची काय आणि कशाची नाही. डबल हे बघा, डबल डबल तुम्हाला दाखवतो आम्ही, म्हणजे कसं आहे ओळखल्या गेलं पाहिजे, नाही तर माणसानं ओळखूच नाही आली मित्रांनो, असं व्हायला नको आपल्याकडून. मित्रांनो, हे अशा प्रकारची आपण वस्तू आहे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. डबल माणसानं सांगितलं नाही काय नाही. हे बघा, आपल्याजवळ वस्तू आहे मित्रांनो, अशा प्रकारची वस्तू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय जवान जय किसान. नमस्कार मित्रांनो.